अलिबागमध्ये सुनील तटकरेंच्या विजयाचे बॅनर, जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या बॅनरची जिल्ह्यात चर्चा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी अलिबागमध्ये महायुतीचे उमेदवार खासदार सुनील तटकरे यांच्या विजयाचे बॅनर लावल्याने चर्चांना उधाण आले आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीचे सुनील तटकरे आणि महाविकास आघाडीचे अनंत गीते यांच्यात लढत झाली असून 7 मे रोजी मतदान झाल्यानंतर 4 जूनला निकाल लागण्यापूर्वीच केनी यांनी लावलेले बॅनर चर्चेचे ठरले. रायगड लोकसभा मतदारसंघात अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे असा सामना आहे. दोन्ही बाजूच्या समर्थकांकडून विजयाची खात्री दाखवणारे बॅनर लावून निकालाआधीच जल्लोष केला जातोय. शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी अलिबागमध्ये महायुतीचे उमेदवार खासदार सुनील तटकरे यांच्या विजयाचे बॅनर लावल्याने चर्चांना उधाण आले आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.